आदरणीय देवाभाऊ यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे त्यांच्या जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांच्या जर काही भावना दुखावल्या असतील तर त्यांचीही मी माफी मागतो.
गेवराईमध्ये लक्ष्मण हाके यांचा एक मेळावा पार पडला आणि या मेळाव्यादरम्यान ओबीसी बांधवांकडून काही माध्यमांना प्रतिक्रिया देण्यात आल्या होत्या. मात्र या प्रतिक्रियेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं आणि यानंतर आता ओबीसी समाजातील जे परमेश्वर वाघमोडे आहेत त्यांना गेवराई पोलिसांकडून नोटीस देण्यात आलेली आहे. ज्यांना नोटीस दिलेली आहे ते परमेश्वर वाघमोडे माझ्यासोबत आहेत. सर, काय घडलं होतं आणि तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल एक आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानंतर तुम्हाला पोलिसांनी नोटीस दिली, नोटीसमध्ये नेमकं काय म्हटलं, सगळं प्रकरण काय आहे नेमकी?
सर, परवा दिवशी गेवराईमध्ये ओबीसी मेळावा घेण्यात आला आणि त्या ओबीसी मेळाव्यामध्ये जो काही GR दिलेला आहे मराठा समाजासाठी, तर माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या विषयी माझ्याकडून एक अपशब्द बोलण्यात गेला आणि मला काल पोलीस स्टेशनला बोलून माननीय बांगर साहेबांनी एक नोटीस दिली की आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये मीडियाच्या माध्यमातून जे वक्तव्य केलेलं आहे ते मीडियावर सध्या फिरत आहे, त्याचा मला या नोटीसद्वारे तुम्हाला खुलासा करण्यात येत आहे. तर मी अनेक वेळा संघर्ष केला, गेल्या 15 वर्षापासून मी या संघर्षामध्ये आहे. अनेक आंदोलनं केले रस्त्यावरचे, पण कधीही माझ्याकडून आतापर्यंत वाईट शब्द गेला नाही. पण त्या दिवशी मात्र भावनेच्या भरात माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याविषयी एक अपशब्द बोलण्यात आला, तो शब्द मी माघार घेतो आणि या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांच्या जर काही भावना दुखावल्या असतील तर त्यांचीही मी माफी मागतो. आणि
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मला तुम्हाला एक विचारायचं आहे, नेमकं तुम्हाला म्हणायचं काय होतं, नेमकं काय म्हटलं तुम्ही?
मला म्हणायचं होतं की हा जो GR दिलाय मुख्यमंत्र्यांनी, हा त्यांच्याच बंगल्यावर जाऊन आपण तिथं तो GR जाळू असं म्हणायचं होतं, पण त्याऐवजी मुख्यमंत्र्याचाच जाळू असा शब्द माझ्या तोंडामध्ये आला, म्हणून मी पुन्हा एकदा त्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
पोलिसांनी नोटीसमध्ये काय म्हटलेलं आणि तुम्हाला काय सांगितलं नेमकं?
पोलिसांनी सांगितलं, हे पहा तुम्ही अनेक वर्षापासून संघर्षात आहात, अनेक तुमचे लढे पाहिले, पण यामध्ये जे तुम्ही बोललात हे साफ चुकीचं आहे, संविधानात्मक हे चुकीचं आहे, कारण कोणत्याही व्यक्तीवर तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही. ही तुम्हाला नोटीसद्वारे एवढ्या वेळेला तुम्हाला आम्ही कळवतो, पुन्हा जर अशी काही चूक झाली तर मग मात्र तुमच्यावर गुन्हे दाखल होतील.
नक्कीच मराठा समाजाबद्दल सरकारने एक GR काढला आणि तो GR आम्ही मुख्यमंत्र्यांच्या दारात जाऊन जाळू अशी तीव्र प्रतिक्रिया यांना द्यायची होती. मात्र अनावधानाने त्यांच्याकडनं चुकीचा शब्द गेला आणि त्यांनी त्याच वापस घेतलेला आहे. मी दिलगिरी व्यक्त करतो. त्याचबरोबर माझे अनेक संघर्ष आहेत किंवा अनेक मोर्चे असतील, आंदोलन असतील, त्याचा मी सहभाग नोंदवलेला आहे. मात्र आजपर्यंत माझ्याकडून असं कधी घडलेलं नाही. मात्र अनावधानाने माझ्याकडून हे घडलं आहे. मात्र जर कोणाची भावना दुखवली असेल, त्याचबरोबर ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे हितचिंतक त्यांची काही भावना दुखवली असेल तर मी दिलगिरी देखील व्यक्त करतो असं परमेश्वर वाघमोडे यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांचा जो काही व्हिडिओ व्हायरल होत आहे त्याबद्दल त्यांनी देखील दिलगिरी देखील व्यक्त केलेली आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आणखी काय घडतं देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.